नर्मदे हर. सकाळ सकाळ 88व्या दिवसाची सुरुवात आपली पनापूर येथील रामजानकी मंदिरातून झाली. साधारण 5 वाजताच येथे सकाळ सकाळ भजनी मंडळी येऊन नामजप चालू होता. त्यात माझ्या हाताने सकाळ सकाळ रामप्रभूंना चहाची प्रसादी देण्याचा योग माझ्या हाती आला. त्यांना चहाची प्रसादी दिली, नमन केले. अत्यंत सुंदर अशी ही राम जानकी आणि लक्ष्मणाची मूर्ती होती आणि त्याच प्रेमभावाने ही भजनी मंडळी अत्यंत सुंदर असे त्यांचे भजन म्हणत होते. भजन ऐकले थोडा वेळ, त्यानंतर आपली पूजा अर्चना उरकली आणि या मंदिरातून पुढे चालायला सुरुवात केली. सुंदर अशी सकाळ, त्या सकाळी सुंदर असे हे प्रभू श्रीरामांचे भजन, मन तल्लीन होऊन बस ऐकत बसावं असं वाटत होतं आणि चालायला सुरुवात केली. साधारण 1 किलोमीटरही चाललो नसेल, तोच एक बाबाजी रस्त्यावर येऊन चहाच्या प्रसादीसाठी निमंत्रण देऊन गेले. त्यांच्या या राहत्या घरी त्यांनी चहाची प्रसादी तसेच पोह्याचा बालभोग
नर्मदे हर नर्मदे हर.
अत्यंत प्रेमाने खाऊ घातला. त्यांचा तो स्वीकारला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. आता या परिसरामध्ये अत्यंत हिरवळ वगैरे वाटत होते. दुपारी या अन्नक्षेत्रावर दुपारची प्रसादी घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. हिरवीगार शेतं होती आणि आता बरेच परिक्रमावासी सोबत भेटत होते, पुढे जात होते, कोणी मागे थांबत होते. मी आपला मैया आणि मी आमच्या दोघांचाच प्रवास चालू होता. दुपारच्या प्रसादीसाठी आम्ही
जय गुरुदेव आश्रम रामपूर.
गुरुदेव आश्रम येथे थांबलो होतो.
त्यांच्याकडून दुपारची प्रसादी ग्रहण करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. ते शोभापूरपर्यंत अंतर कापायचे होते. त्याच दृष्टीने झपाझप पावले टाकत या रोडने चालू होतो. सूर्य मावळतीकडे झुकत चालला होता. सुंदर असे मनमोहक दृश्य प्रदान करत होता. आणि शोभापूर येथील दुर्गा मातेच्या मंदिरात येऊन आसन लावले.
जय जय नर्मदे हर.
अत्यंत सुंदर मंदिर होते. येथेच आपला रात्रीचा मुक्कामी.